नमस्कार मित्रांनो, आज अत्यंत दुर्दैवी अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडली. आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे लँडिंगवेळी त्यांच्या विमानाचा अपघात होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अजितदादांसह एकूण 5 जणांचे दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या या निधनाची बातमी पसरताच सर्व कार्यकर्ते, नागरिक मंडळी तसेच सर्वांचे अश्रू अनावर झाले. ajit pawar यांच्या निधनाची बातमी मनाला चटका लावणारी आहे. विमान क्रॅश होताच मोठा आवाज झाला. स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्रत्यक्ष बचाव कार्याला सुरुवात केली. दरम्यान प्रत्यक्षदर्शींनी अपघात नेमका कसा घडला, अजितदादा त्यावेळेस जिवंत होते, मग नेमके काय घडले आणि शेवटी काय झाले त्या संदर्भात प्रत्यक्षदर्शींनी माहिती सांगितलेली आहे. ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस त्यांच्या गंभीर जखमा झालेल्या होत्या. भीषण अपघाताने गंभीर जखमा, त्यानंतरही अजितदादा जिवंत होते, पण अखेरच्या क्षणी नेमकं काय घडलं तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा विमान अपघातात अकाली मृत्यू झाला आहे. आज सकाळी ते मुंबईहून बारामतीला निघाले होते. लँडिंगच्या आधी त्यांच्या विमानाला अपघात झाला. यात अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अकाली निधनाने महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. मुंबईहून बारामतीला निघालेल्या अजित पवारांच्या चार्टर विमानाला अपघात झाला. सकाळी 8:15 वाजता ajit pawar मुंबईहून निघाले. त्यांच्या विमानाला 8:45च्या सुमारास अपघात झाला. विमान अपघातात अजित पवारांचा मृत्यू झाला. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी ajit pawar बारामतीला जात होते. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी ajit pawar बारामतीला जात होते. लँडिंगच्या वेळी त्यांच्या विमानाला अपघात झाला. त्यावेळी विमानात अजित पवारांसह 5 जण होते. या सगळ्यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताचा तपास DDCA AAIBने हाती घेतला आहे. ajit pawar प्रवास करत असलेल्या विमानाला बारामतीतच अपघात झाला. बारामती ही अजित पवारांसाठी कर्मभूमी होती, जन्मभूमी होती. बारामतीच्या विकासात अजित पवारांचा मोलाचा वाटा होता. याच कर्मभूमीत अजित पवारांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अकाली निधनाने सगळ्यांनाच धक्का बसला. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. विमान अपघात झाल्यानंतर स्थानिकांनी दुर्घटनास्थळी धाव घेतली. अपघातानंतर विमानातील प्रवाशांना वाचवण्यासाठी अनेक जण धावले. भीषण अपघातात ajit pawar गंभीर जखमी झाले, पण त्यावेळी ते जिवंतही होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ajit pawar प्रवास करत असलेल्या लेअरजेट 45 विमानाला लँडिंगची परवानगी देण्यात आली होती, पण लँडिंगच्या आधी विमानाला भीषण अपघात झाला. हा अपघात विमानात असलेल्या 5ही जणांच्या जीवावर बेतला आहे. विमान अपघात झाल्यानंतर त्यात असलेल्या प्रवाशांना वाचवण्यासाठी प्रयत्न झाले. ajit pawar आणि अन्य 4 जण अपघातात गंभीर जखमी झाले होते. विमानाच्या अवशेषामधून त्यांना बाहेर काढण्यासाठी लोक धावले, मात्र त्याचवेळी विमानाचा मोठा स्फोट झाला. त्यामुळे जखमी झालेल्यांचा जीव वाचवण्याची धूसर शक्यताही मावळली.
जर मित्रांनो त्यावेळेस तो स्फोट झाला नसता, एक मिनिट जरी तो स्फोट थांबला असता तर त्यावेळेस गंभीर जखमी झालेल्या अजितदादांना स्थानिकांनी बाहेर काढले असते आणि त्यांचा जीव वाचला असता. परंतु मित्रांनो, विमानाचा मोठा स्फोट झाला आणि त्यामध्ये गंभीर जखमी असलेले अजितदादा यांचा त्यात दुर्दैवी मृत्यू झाला.